नमस्कार मित्रांनो, पारू 18 फेब्रुवारी प्रोमोमध्ये पारू म्हणते, सावित्री आत्या, दिशा मॅडमचं येणं, हरीश सरांचं येणं आणि त्यानंतर अनुष्का मॅडमचं वागणं, ह्या सगळ्याचा काय संबंध आहे हे मी शोधून काढणार. आता बघा ना, हरीश सरांना मी सगळं सत्य सांगितलं पण तरी ते लग्नाला तयार आहे, याचा अर्थ काय होतो? आणि अनुष्का मॅडमला तर हे घरच बरबाद करायचे आणि दिशा मॅडम तर सरळ सरळ धमकी देऊन गेल्या आणि ते पण दिव्याईला. असं कसं होऊ शकतं? याच्या आधी दिव्याईला अशी कुणी धमकी दिली नव्हती. सावित्रीने ते पारुबाळा, हे सगळं खूप भयंकर आहे आणि असं वाटतं अजून काहीतरी भयंकर घडणार आहे. इकडे अनुष्का दिशाला भेटायला जाते आणि दोघीही हसायला लागतात. अनुष्का म्हणते, दिशा तू तर कमालच केली हा, त्या आईल्याच्या पायाखालची जमीनच सरकवली. पण दिशा ती एवढ्या लवकर हार नाही मानणार, तिच्यासोबत तिची अख्खी फॅमिली आहे. दिशा म्हणते, आता तिची फॅमिलीच उधळून लावणार आणि सगळ्यात आधी ती फडतूस मोलकरीण. एकदा की ती मोलकरीण त्यांच्या आयुष्यातून गेली की आईल्या आणि तिची फॅमिली, मग बघ त्यांची हालत कशी वाईट करते. अनुष्का टाळी देत म्हणते, तू बाहेरून वार कर, मी त्यांचं आतून घर पोखरते. सावित्री म्हणते, पारुबाळा आपल्याला आईला मॅडमला सगळं सगळं खरं सांगायला हवं. दिशा अनुष्काला म्हणते, मी आता असा प्लॅन करेल, या किर्लोस्कर फॅमिलीमधला एक माणूस जिवंत नाही राहिला पाहिजे. सावित्री म्हणते, बाळा आपण लगेचच सांगायला पाहिजे, नाहीतर कुणाच्या जीवाला धोका झाला तर? अगं ती दिशा खूप भयंकर आहे, तिने कुणावर वार केला तर? पारू म्हणते, किर्लोस्कर कुटुंबावर वार करण्याआधी त्यांना माझा सामना करावा लागेल, कारण हे कुटुंब माझं आहे आणि माझ्या कुटुंबाला मी काय बी होऊ देणार नाही. त्यासाठी माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल. आणि अनुष्का मॅडम, दिशा मॅडम आणि हरीश सर या तिघांचा काय संबंध आहे हे मी लवकरच शोधून काढील आणि दिव्याईसमोर आणणार. सावित्री म्हणते, बाळा उशीर झाला तर? पारू म्हणते, सावित्री आत्या आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. अनुष्का मॅडम ज्या पद्धतीने गोड गोड वागतात ना, त्यामुळे आपल्या सांगण्यावर दिव्याई कधी बी विश्वास ठेवणार नाही आणि अनुष्का मॅडमला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे त्या मला त्रास देत आहेत, जेणेकरून मी या घराबाहेर पडणार आणि अनुष्का मॅडम ह्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणार. पण त्यांना माहीत नाही, जोपर्यंत ही पारू ये तोपर्यंत त्यांचा कुठलाही डाव मी पूर्ण होऊ देणार नाही. सावित्री म्हणते, पारू तुझ्या जीवाला काही झालं तर? पारू म्हणते, त्याची मला पर्वा नाही, पण मी आदित्य सर, दिव्याई आणि बाकीच्यांना काय बी होऊ देणार नाही, हा माझा सबूत आहे. अनुष्का म्हणते, दिशा तू आता काय करणार आणि तुझ्या पाठीशी कोण आहे? दिशा हसत म्हणते, ते आईल्याचा दुश्मन आणि तो बावळट अलगद माझ्या जाळ्यात अडकलाय. एकदा की आईल्याला संपवलं, त्याला संपवायला मला उशीर नाही लागणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.